नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे मुक्तिधामच्या शेजारी जस्ट रिसेंटली ओपन झालेले आहे दिल्ली के स्पेशल छोले भटुरे. जर तुम्हाला दिल्लीचे छोले भटुरे जर खायचे असतील ना, this is the right place. दिल्लीची टेस्ट, दिल्लीची क्वालिटी आणि दिल्लीचेच लोक इथे आलेले आहेत छोले भटुरे आपल्या नाशिककरांना सेवा देण्यासाठी. नाशिक ॲक्च्युली मिस करत होतो मी, बऱ्याच दिवसापासून मिस करत होते दिल्ली क्वालिटीचे छोले भटुरे आणि शेवटी आज रिसेंटली हे ओपन झालेलं आहे छोले भटुऱ्याचं शॉप. आणि जे बिहाइंड the camera जे पर्सन आहेत त्यांनी मला सांगितलेलं आहे हे ॲक्च्युली कुठे आहेत. आमचे फार चांगले मित्र आहे, खवय्ये आहेत, मला हे रिकमेंडेड केलेलं आहे. तो बघूया आपण काय स्पेशालिटी इथली. कमॉन. आणि स्पेशल म्हणजे फक्त आणि फक्त फोर्टी रुपीजचे आहे. आणि इथलं लोकेशन जे आहे हे heart of the city Nashik रोडचं मुक्तिधामच्या just बाजूला असलेलं हे मन अं, छोले भटुरेचं शॉप आहे. बघू शकतो हे मुक्तिधाम. सो या आपण टेस्ट करूया. अ, भैया है यूपी से, सो हमें हिंदी में बनाना बोलेगा अ, प- पड़ेगा या जो आगे का जो ब्लॉग है वो. कहाँ से आए हो आप?
गोरखपुर.
हाँ, गोरखपुर से हो.
गोरखपुर.
और अ, ये अभी जो क्या क्या रखते हो आप यहाँ पे?
छोले भटूरे, छोले राइस.
अच्छा, छोला राइस भी रखते हो, क्या बात है. सो यहाँ पे जो है देख सकते हैं कितना बढ़िया है, अ, छोले का मसाला है, बाद में आलू की सब्जी और वो है आपका राइस. एक प्लेट बनाओ. और ये भैया है, इनका आपका नाम क्या है भैया? श्याम जी. श्याम जी बनाते हैं यहाँ पे भटूरे. देखिए ये बन रहा है भटूरा, देखिए ये भी एक कला है. ये बन गया, अभी गया तेल के अंदर, ये बन गया भटूरा, जबरदस्त. ये इसका प्राइस भी इतना कम रखा है इन्होंने, you can't believe. देखिए बड़े बड़े मस्त भटुरे बन गए. और यहाँ पे जो ऑइल है, जे ऑइल असतं ते खाली जाण्यासाठी त्यांनी संप लावलेलं आहे, बघू शकतो आपण. सो अभी एक प्लेट बनाएंगे भैया हमारे लिए. पहले बनाएंगे छोले भटूरे का और बाद में बनाएंगे राइस का. बनाइए भैया. श्याम भैया, कितने बजे चालू होता है आपका शॉप?
सुबह सुबह साढ़े छः.
ओके, आइए इधर. सो एक प्लेट बनेगा अभी. इसमें क्या आते हैं धीरे धीरे, इसमें क्या है?
बटाटा बटाटा.
हाँ? बटाटा का सब्जी.
हाँ, छोले.
ओके, बटाटा के सब्जी में ये छोले डाले जाते हैं. हाँ?
हाँ, कांदा,
ओके, कांदा,
हरी मिर्च,
मिर्ची,
अचार,
अचार. ये बन गया है प्लेट, देखिए ये बन गया है प्लेट यहाँ पे. और इसके साथ आएगा अभी भटूरे.
भटूरे.
देखिए दीजिए एक भटूरा, ये बन गया है भटूरा. और अभी इसके साथ बनने वाला है और एक राइस प्लेट बनाएंगे. देखिए इसमें क्या क्या आता है मैं बोल देता हूँ आपको. हे बघा, हे आले छोले भटुरे, दिल्ली स्टाईल आहे ॲक्च्युली. दिल्लीला मी बराच वेळेस खाल्लेले आहे. त्याच्याबरोबर कांदा येतं आणि यांची जी मिरची असते ना ती लाजवाब असते.
आणि त्याच्याबरोबर येतोय प्याज आणि हे भटुरे. भैया कितने को देते हो ये प्लेट?
चालीस का
ओनली फोर्टी रुपीज़ में. और चालीस में कितना भटूरा?
दो पीस।
अरे बाप रे, दो पीस. हाँ हाँ सो ये प्लेट बन गया है अभी. अभी हम लोग बनाएंगे राइस का. राइस का भी उनका काफ़ी फेमस प्लेट है. भैया एक राइस प्लेट बनाओ. और राइस का कितने का देते हो?
अस्सी का प्लेट है, हाफ चालीस का.
अच्छा, हमारे लिए हाफ ही बनाइए आप. हाँ दिखाइए, ये कौन सा राइस है?
छोले राइस,
छोले राइस. नहीं नहीं नहीं, क्वालिटी.
ये बासमती.
अच्छा बासमती प्योर है.
हाँ,
इसमें आएगा आलू, अच्छा छोले, आणि त्याच्याबरोबर येणार आहे प्याज और ये मिर्ची, और इसके साथ आएगा अचार.
कांदा
जबरदस्त, ये बन गया है इनका. ये कितने को?
हाफ चालीस का.
हाफ चाळीस रुपये. चाळीस रुपयात मित्रांनो म्हणजे सफिशियंट नाश्ता तर नाही, पण एक जेवण पण होऊ शकतं असं एवढी चांगली क्वांटिटी दिलेली आहे. त्याच्याबरोबर सब्जी आहे, कांदा आहे, आचार आहे आणि मिरची आहे. अप्रतिम दिसायला तर छान लागतंय. आता आपण टेस्ट करूया. और भैया आपने कहाँ कब से चालू किया है?
ग्यारह महीने हुआ.
अच्छा ग्यारह महीने. कैसे रिस्पॉन्स है यहाँ पे?
यहाँ पे गांव के सब रहते थे, इसकी वजह से आए इधर.
अच्छा, और पहले कहाँ थे आप? कहाँ हैं?
पहले दिल्ली में.
अच्छा दिल्ली में. सो दिल्ली से ही आप सीख के यहाँ पे आए हो.
हाँ
सो दिल्लीचीच टेस्ट मिळणार आहे.
हाँ,
आणि आता आपण टेस्ट करणार आहोत हे लागतं कसं, ज्याच्यासाठी आपण आलो आहे त्याची टेस्ट बघूया आपण. सुरुवात करूया भटुऱ्यापासून. सो ये है दिल्ली के स्पेशल छोले भटुरे और ओनली फोर्टी रुपीज़, हे मला विशेष वाटतं. आणि आपण टेस्ट करूया. चाळीस रुपयामध्ये तुम्हाला दोन भटुरे मिळतात, ही इथली स्पेशालिटी आहे. सो आता आपण टेस्ट करणार आहोत. आणि भटुऱ्याचं पण जे आहे ना, असं ऑइली नाही आहे. जे मी तुम्हाला सांगतो ना, ऑइली नाही आहे. काही काही बरेचसे भटुरे जे असतात ना ते ऑइली असतात. सो बघूया आपण इथली टेस्ट. बढिया आहे, स्पायसी आहे आणि दिल्लीची टेस्ट आहे बॉस, दिल्लीची टेस्ट आहे.
बोला
आणि त्याच्याबरोबर जी ही मिरची ना, लाजवाब आहे, लाजवाब, अप्रतिम. आणि त्याप्रमाणेच हे इथला आचार, ही स्पेशालिटी त्यांची अप्रतिम. म्हणजे याला तर आपण टेनपैकी नाईन मार्क्स द्यायला काही हरकत नाही आहे. आता आपण राईस चेक करूया. जसं दादांनी सांगितलं आपल्याला, प्युअर बासमती राईस वापरतात ते, आणि दिसतो पण आहे ॲक्च्युली. आणि त्याच्याबरोबर ही सब्जी मस्त. महाराष्ट्रामध्ये अजून हे जो पदार्थ आहे ना एवढा रुळलेला नाही आहे, पण अशी जी टेस्ट आली आणि जर तुम्ही इथे आलात तर नक्कीच मी तुम्हाला सांगतो ही डिश देखील महाराष्ट्रात प्रसिद्ध व्हायला वेळ लागणार नाही. अप्रतिम टेस्ट आहे, नक्की या मुक्तिधामच्या बाजूला दिल्ली के स्पेशल भटोरे जस्ट रिस रिसेंटली ओपन झालेलं आहे. अप्रतिम टेस्ट आहे आणि क्वांटिटी प्लस क्वालिटी आणि plus rates A one rates. फक्त फोर्टी रुपीजमध्ये तुम्हाला दोन भटुरे आणि छोले मिळत आहेत आणि फोर्टी रुपीजमध्ये तुम्हाला हा प्राईस मिळतोय. अप्रतिम आहे. काही ग्राहकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, कुठले आहात तुम्ही?
छत्रपती संभाजीनगरचा आहे मी, इथलाच महाराष्ट्रामधलाच.
अच्छा, आणि कसं वाटलं? काय ऑर्डर केलं होतं तुम्ही? छोले भटुरे.
छोले भटुरे खाल्ले आम्ही सकाळी नाश्ता म्हणून खाल्ले.
अच्छा अच्छा, कसं वाटलं?
अ, छान आहे, खूप मस्त आहे आणि तेलाचं प्रमाण खूप कमी ठेवलं आहे, त्यामुळं बेटर आहे हेल्थसाठी खाणं सकाळी.
अच्छा, तुम्ही औरंगाबादहून छत्रपती संभाजीनगरहून आला का?
हो, एक्झामसाठी आलो आहे, पण सकाळी मग एक्झाम सेंटरला जाताना मग म्हणलं खाऊन जाऊ आपण नाश्त्यासाठी, हेच पर्याय आज.
क्या बात आहे. चलो चलो, आशा करतो तुम्हाला तुमची परीक्षा आहे त्याच्यात यश मिळेल. आणि टेस्ट तुम्ही आउट ऑफ टेन किती मार्क द्याल याला? येस,
एट ते म्हणजे दहापैकी आपण आठ मार्क देऊ शकतो याला.
ग्रेट. आणि दोन मार्क का बरं कापताय?
दोन यामुळे की आपल्या मराठी माणसाने पण यामध्ये यायला पाहिजे.
Perfect answer. तुम्ही कसली एक्झाम देताय?
त्यासाठी त्यासाठी मी ते दोन राखून ठेवले. मी एम पी मी ते एम पी एस सीची तयारी करतो आणि आजचं आपल्या भा भारतीय त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या तरुणाचं सर्वात महत्त्वाचं दुःख मांडतोय तुमच्यासमोर की थांबू नका, बिझनेसमध्ये उतरा आणि तुमच्या ना तरुणपणाचा उपयोग करून घ्या तुम्ही.
क्या आ
त्यासाठी दोन दोन राखून ठेवले मी.
<laughs>
आणि सर्व महाराष्ट्रातली मुलं बघत असेल ना तर थांबू नका, तुमच्या बुद्धीला चालना द्या, क्रिएटिव्ह माइंड ठेवा आणि बिझनेसमध्ये उतरा. फक्त नोकरी नोकरी करू नका, कारण आम्ही ॲक्च्युअल गोष्टी फेस करतोय.
येस. दादा, तुमचं काय नाव?
हा सर, प्रशांत कदम.
अच्छा, तुम्ही पण एक्झामला आलात?
हो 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 आम्ही सोबतच आलो. मी पंढर मी पंढरपूरचा आहे सर.
सोबतच आम्ही
अच्छा, ओके.
हां, तर मी एक्झामसाठी आम्ही दोघंजण इथं आमची भेट झाली स्ट ह्याच्यावर.
हां हां, अच्छा, तुम्ही बा बाहेरचे आहात म्हणजे?
आम्ही तसं पु आम्ही
हां
हो हो हो.
पुण्याहून आलोय, पुण्याला राहतो.
हां, आणि ते पंढरपूरहून आलेत.
हां, आम्ही.
जबरदस्त. सो बघा, खाणं हे कसं जोडलं जातं मैत्रीला, मैत्रीला पण.
हो.
टपरीवर यांची ओळख झाली खाण्याच्या. आणि हा दुवा घेऊन मी आशा करतो जेव्हा तुम्ही पुढच्या वेळेस याल ह्या छोले भटुरे नाशिकमध्ये, तेव्हा लाल दिवाच्या गाड्यात याल ही मी आशा करतो. आणि तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही दोघं देखील लाल दिवाच्या गाडीत पुन्हा एकदा येत आहेत, ती पुन्हा एकदा छोले भटुरे टेस्ट करायला याल ही मी आशा करतो. आणि जे दादाने संदेश दिलेला आहे, अप्रतिम संदेश दिलेला आहे,
खरंच फक्त नोकरीच्या पाठीमागं पळू नका मित्रांनो. तुमचं तरुणपण आहे, तरुणपणात तुमच्या पायावर उभं राहा आणि बिझनेसमध्ये उतरा. सगळ्यात बेटर तुम्हाला सांगतो, खूप भारी आहे. जेवढी कमी तुमच्या मागं ताण असेल त्यावेळेत तुम्ही आताच उतरून घ्या, मग नाहीतर आपल्या मागच्या त्रास कमी होत नसतो. त्यासाठी बिझनेसला चूज करा आणि आपली सगळ्यात महत्त्वाचं भारतीय अर्थव्यवस्थेला चालना द्या.
जबरदस्त. मित्रांनो, जे बिहाइंड the camera person आहेत त्यांचं खरंच, हां, त्यांचं नाव आहे राजूभाई मालानी. त्यांचं ते देखील बिझनेसमॅन आहे एक. आणि त्यांच्या अ, ते देखील खवय्ये आहे माझ्यासारखे. खवय्यामुळेच आमची मैत्री झा- गिरीमुळे आमची चांगली मैत्री आहे, ऋणानुबंध आहे. सो त्यांनीच मला हा जो आहे तो स्पॉट आहे तो सजेस्ट केला, त्याच्याबद्दल मी तुमचे खरंच मनापासून आभार मानतो. फक्त कॅमेरा पण. राजूभाई, खरंच धन्यवाद, तुम्ही मला हा जो स्पॉट दाखवला.
आता खाणाऱ्या व्यक्तींना आवड असल्यावरती तो कुठे न कुठे खात असतो आणि आपल्या नाशिकमध्ये बी नाशिक रोडमध्ये छोले भटुरे ही कन्सेप्ट पहिल्यांदा बघितल्यावर, ती बी आमच्या घराजवळ, सुरुवातीला खाल्ल्यावर फार चांगले वाटलं. म्हणून मी आज आमच्या मित्र कोठावदेंना सांगितलं की या आणि इथं पण एक व्हिडिओ शूट करा आणि आपल्या मराठी मुलांना बघ दाखवायला लावा की एक मेरठहून एवढ्या लांबून जर येऊन धंदा करू शकतो तर आपण बी इथं काही ना काही मराठी पोरांनी काही ना काही करावं आणि असा एक बिझनेस टाकावा.
खरंय खरंय. ध- धन्यवाद धन्यवाद सर, तुम्ही खरंच thanks once again again तुम्ही हा स्पॉट दाखवला आणि जो संदेश दिलेला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून दादाने, अ, दादाचं नाव विसरलो मी, काय?
सागर शिंदे.
सागर शिंदे, जे भावी कलेक्टर म्हणता येईल त्यांना, <laughs> आणि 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 गिरीशभाईंनी जो जो संदेश दिला आहे तो आ- आचरणात आणा मित्रांनो.
नाही.
सर्व कोणताच धंदा हा छोटा नसतो, कोणताच अ, का जे काम करता तुम्ही ते आनंदाने करा. हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फॅक्शन तुम्हाला त्याच्यातनं जाणवू द्या. यश तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार म्हणजे मिळणार, हंड्रेड पर्सेंट मिळणार. तुम्ही रिक्षा चालवा तर आनंदाने चालवा, तुम्ही गाडी टाकली तरी आनंदाने टाक चालवा आणि अभिमानाने चालवा. यश हे तुमचंच आहे. हे आ, हे सांगून मी इथेच थांबतो. तुम्हाला जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही खात पित राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि त्याबरोबर थोडाफार व्यायाम पण करत राहा. धन्यवाद.